नमो बुद्धाय. विद्वान भिक्षु आणि अरहंत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भगवान बुद्धाच्या शिकवणीतून आलेल्या एका विशेष कथेबद्दल जाणून घेणार आहोत. ही कथा आहे दोन भिक्षूंची, ज्यांनी एकाच वेळी भिक्षू बनण्याचा निर्णय घेतला, पण त्यांचे मार्ग पूर्णपणे वेगळे होते. या कथेमधील सुंदरता आणि त्यामधील विचार प्रवर्तक अर्थ समजून घेऊया. एकदा दोन व्यक्तींनी एकाच वेळी भिक्षू होण्याचा निर्णय घेतला, पण त्यांचं ध्येय वेगळं होतं. एक भिक्षू पवित्र धर्मशास्त्रांचा अभ्यास करत होता आणि एवढा प्रवीण झाला की अनेक विद्यार्थी त्याच्याकडे शिकण्यासाठी येऊ लागले. दुसऱ्या भिक्खूने मात्र कठोर साधना करून Arahant पद प्राप्त केले, ज्यामुळे त्याला अद्भुत आध्यात्मिक स्थिती प्राप्त झाली. एके दिवशी हे दोन भिक्षू एकमेकांना भेटले, कारण ते दोघेही बुद्धांची भेट घ्यायला आले होते. पवित्र ग्रंथाचे शिक्षक असलेला भिक्षू, ज्याला आपल्या ज्ञानाचा खूप अभिमान होता, त्या भिक्खूला हे माहीत नव्हते की तो ज्या भिक्खूला भेटला तो आधीच उच्च आध्यात्मिक स्थिती प्राप्त केलेला Arahant झाला होता. आपल्या विद्वत्तेचा गर्व असलेल्या या भिक्षूने अरहंताला काही प्रश्न विचारले आणि लज्जित करण्याचा प्रयत्न केला. पण बुद्धांना हे माहीत होतं की अरहंतावर अन्याय करणाऱ्याला नंतर दुःखद परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे बुद्धांनी स्वतःच प्रश्न विचारायचं ठरवलं. त्यांनी ध्यानाच्या उच्च अवस्थांबद्दल प्रश्न विचारले. अभ्यासू भिक्षू मात्र या प्रश्नांची उत्तरं देऊ शकला नाही, कारण त्याने फक्त ग्रंथांचे अध्ययन केले होते, प्रत्यक्ष साधना नव्हती केली. पण दुसऱ्या बाजूला Arahant भिक्खूने बुद्धांच्या प्रश्नांना विनम्रपणे आणि आत्मविश्वासाने उत्तरं दिली. बुद्धांनी अरहंताची प्रशंसा केली आणि अभ्यासू भिक्षूचा उल्लेखही केला नाही. त्यानंतर इतर भिक्षूंनी विचारलं की बुद्धांनी विद्वान शिक्षकाचा गौरव का नाही केला? त्यावर बुद्धांनी उत्तर दिलं की ज्ञान असणं आणि त्या ज्ञानानुसार जगणं यात खूप फरक आहे. बुद्धांनी त्या अभ्यासू भिक्षूची तुलना एका गुराख्याशी केली, जो दुसऱ्यांच्या गायी सांभाळतो पण गायीचं दूध पिऊ शकत नाही. तर Arahant हा त्या गायींचा मालक आहे, जो दूध आणि त्याचे सर्व पदार्थ उपभोगू शकतो. आपणही फक्त ज्ञानाचा अभ्यास करून थांबू नये, तर त्या ज्ञानाचा उपयोग करून जीवनात त्याची अंमलबजावणी करावी. ही कथा आपल्याला शिकवते की आत्मविकास आणि साधनेचा मार्ग खरा आहे, जो आपल्या मनातील लोभ, द्वेष आणि मोह यांचं निर्मूलन करतो. तर मित्रांनो, ही होती बुद्धाच्या एका सुंदर कथेतून शिकण्यासारखी गोष्ट. धन्यवाद.